श्री स्वामी समर्थ. मी आज आपल्याला एक असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या मनातील भय निवारण होईल. फक्त तीन अक्षर आहेत, ते पूर्णतः सिद्ध आहेत. प्रामुख्याने आपल्याला कुठे इंटरव्ह्यू द्यायला जायचं असेल, महत्त्वाची बिझनेस डील करायची असेल किंवा महत्त्वाची बोलणी करण्यासाठी आपल्याला कुठे जायचं असेल, प्रामुख्याने आपल्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भीती असते, हे व्यवस्थित पूर्ण होईल का? आपण दुर्गादेवीचा नवार्ण मंत्र ऐकला असेल, त्यातील फक्त सुरुवातीचे तीन अक्षर ऐम, ह्रीम, क्लीम हे तीन अक्षर जे आहेत, या तीन अक्षरांचा अकरा वेळा जप करायचा आहे. जप कसा करायचा आहे? हातामध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे एखाद्या फुलपात्रामध्ये किंवा ग्लासामध्ये. डावा हात त्या फुलपात्राच्या किंवा ग्लासाच्या खाली ठेवायचा आहे, उजवा हात त्याच्यावर झाकायचा आहे आणि मांडी घालून बसून उजव्या मांडीवर तो हात ठेवायचा आहे. आपल्याला हा मंत्र सिद्ध करण्याची वेगळी आवश्यकता नाही, कारण हा मुळातच सिद्ध मंत्र आहे. अकरा वेळा म्हणून ते पाणी आपण प्राशन करायचं आहे आणि दुर्गादेवीला भक्तिभावाने नमस्कार करायचा आहे. मनातील भय निवारण होईल आणि आपली महत्त्वाची बोलणी व्यवस्थित पार पडेल. श्री स्वामी समर्थ.